शिर्डी शहरामध्ये हरित क्रांती व्हावी या उद्देशाने ग्रीन शिर्डी क्लीन शिर्डीच्या माध्यमातून साजे तीन हजार वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. तर त्याचबरोबर अनेक वृक्षांचे संगोपन काही समाजसेवी संघटना देखील करत असून साई नगरीचे वैभव वाढवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र साई आश्रम लगत रिंग रोडवर वेगळाच काहीसा प्रकार घडलाय. रस्त्याच्या कडेला लागवड करण्यात आलेल्या वृक्षांना छाटून त्याच्या साली काढण्याचा प्रयत्न केला गेलाय. साधारण दहा ते बारा फूट उंचीच्या झाडासोबत असा प्रकार बुधवारी रात्री करण्यात आल्याचे ग्रीन शिर्डी क्लीन शिर्डीचे प्रणेते अजित पारख यांनी म्हटलंय.
आणि क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीनं शिर्डी शहरात विविध ठिकाणी तीन ते साडेतीन हजार वृक्षांचं रोपण गेल्या दोन ते अडीच वर्षापासून करण्यात येतं. त्याची निगा देखील या ठिकाणी राखली जाते. परंतु काल रात्री काही समाजकंटकांनी एक हजार रूमच्या शेजारील जो रस्ता आहे कीज हॉटेलचा, ज्याचं पालकत्व देखील कीज हॉटेलच्या व्यवस्थापनानं घेतलेलं आहे, अशा त्या वृक्षाच्या जाणीवपूर्वक खोडसाळपणे त्या वृक्षाची साल काढून ते वृक्ष नष्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही याचं जतन करण्याचा किंवा शिर्डीत ग्रीनरी वाढवण्याचा जो प्रयत्न करतोय त्या प्रयत्नाला कदाचित हा खोडसाळपणे एखादा खीळ घालण्याचा प्रकार आहे, परंतु मी याचं ग्रीन अँड क्लीन शिर्डी फाउंडेशनच्या वतीने याचा जाहीर निषेध करतो. या गोष्टीचा आम्ही पाठपुरावा करून ज्या कोणी लोकांनी हे काम केलेलं आहे अशा लोकांना त्याचं शासन निश्चित व्हावं अशी मागणी आम्ही प्रशासनाकडे त्याचप्रमाणे शिर्डी पोलीस स्टेशन येथे करत आहोत. मी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो.
सध्या या प्रकाराबाबत शिर्डी पोलिसांनी दखल घेतली असून सर्व झाडांची पाहणी केली आहे. त्याचबरोबर संबंधित व्यक्तींविरोधात चारशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करून कारवाई करण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले.
शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चोवीस मीटर रोडला आहे सोळा ते सतरा जे फाउंडेशन झाड लावले होते त्याच्यामुळं साल काढून त्याचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला, तर काल रात्री झालेला आहे. तरी सदरबाबत आपण शिर्डी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून अधिक तपास करून आरोपी कोण आहे त्याचा शोध करण्याचा प्रयत्न करतो. तर तुम्ही जर सर्व झाडांचं निरीक्षण केलं तर साल साल काढून झाडांचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जे आपली रात्रीच्या पेट्रोलिंगच्या गाड्या आहेत त्यांना असा अनुचित प्रकार घडू नये यासाठी त्यांना सूचना देऊन पेट्रोलिंगची गाडी आपण नियमित ह्या परिसरामध्ये फिरवण्याचा फिरवण्यास सांगू.
सध्या अमानुषपणाचा कळस होत चाललेला असून कुठे गायीवर अत्याचार केला जातोय तर कुठे झाडांवर, असे अपकृत्य करणाऱ्या विघ्नसंतोषी व्यक्तींवर कारवाई व्हावी हीच अपेक्षा. प्रतिनिधी ललित घोरपडे आणि किरण सोनवणेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, शिर्डी.